ओबीसीच्या सभेला ओबीसी समाज सध्या गैरहजर दिसतो, याच्या मागचं कारण काय?
त्याचं कारण असं आहे की ओबीसी समाज हा बाला बारा बलुतेदार आहे आणि खूप गोरगरिबाच्या कुटुंबातलं कुटुंब आहे. त्यामुळे यांना रोज कामधंदा केल्याशिवाय त्यांना खायला मिळाल मिळत नाही. आणि असं जर बघितलंच तर याच्या पाठीमागची पार्श्वभूमी बघा ना तुम्ही, ज्यावेळेस अंबडला जी सभा झाली ती पाच लाखापेक्षाही जास्त समाज होता. इंदापूरला जो समाज होता तो समाजाला कुठेतरी थरकाप सोडणारा समोरच्या लोकांना इतका समाज जमला. हिंगोलीला जो समाज होता तो बघितला नाही का? जे विरोधक बघतात ते फक्त एवढंच बघतात, ते कुठंतरी थोडेसे लोक जमा होतेत आणि ते विरोधकाला बोलायला जागा सापडते. आणि तुम्ही जर भुजबळ साहेबाचं जर म्हणत असाल तर तुमच्या सभा होत असताना किती लोक आहे याचंही तुम्ही बघितलं पाहिजे. त्याही गोष्टीवर प्रत्येकाने लक्ष दिलं पाहिजे. कारण भुजबळ साहेब जे लढतात हे सर्व ओबीसी समाजासाठी लढतात. त्या ठिकाणी काही एक समाज नाही, अनेक समाज आहे. आणि हा जो समाज आहे याचं कारण हे सर्व गोरगरीब समाज आहे. कारण लोकाला प्रत्येक जो समाज आहे वेगळ्या वेगळ्या जातीत विखुरलेला आहे. त्यांना कामधंदा केल्याशिवाय रोज त्यांचा दोन रुपये मिळत नाही आणि जर दोन रुपये नाही मिळाले तर त्यांच्या कुटुंब चालावं कसं हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. त्यामुळे कुठेतरी समाज थोडासा कधी कधी कमी झालेला दिसतोय. आणि त्यामध्ये आणखीन जर कारण म्हटलं तर जो वेगळा वेगळा समाज आहे त्यामध्ये तुम्ही माळी धरा, सुतार धरा, लोहार धरा, कुंभार धरा, अशा अनेक जाती आहेत. त्या प्रत्येक जातीमध्ये जर सगळा समाज त्या ठिकाणी येऊ शकत नाही, कारण त्यांचा कोणीतरी एखादा प्रतिनिधित्व करणारा असतो आणि त्या प्रतिनिधीमागं त्या सर्व समाजाचा पूर्णपणे शंभर टक्के विश्वास आहे. त्यामुळे तो एक जरी प्रतिनिधी असेल तर आमचा एक प्रतिनिधी म्हणजे एक लाख त्याच्या पाठीमागं समाज आहे. हे असं कोणी गृहीत धरू नये की इथं दहाच लोक दिसले, दहा लोक आहे म्हणजे त्यांच्या मागं दहा लाख समाज आहे. कारण त्या दहा समाजामधले दहा लोक आलेले आहेत. जे बारा बलुतेदार आहेत तर प्रत्येकाचा एक जरी असेल तरी साहेबांमागं खूप मोठं पाठबळ आहे. असं कुणीही मनामध्ये शंका घेऊ नये की भुजबळ साहेबांमागे पाठीमागं लोक राहिलेले नाहीत म्हणून.
भुजबळ साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
एकच पर्व,
ओबीसी सर्व,
एकच पर्व.
ओबीसी सर्व. आणि त्यामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की बा कोणी समाज येत नाही, असं कोणी गृहीत धरू नये. कारण काय झालेलं आहे, प्रत्येक माणूस जो येणार आहे तो स्वखर्चाने येणार आहे, स्वतःच्या कष्टाची चटणी भाकर घेऊन येणार आहे. कारण अनेक ठिकाणी तुम्हाला जर तुम्हाला गर्दी बघायला मिळत असेल तर यांच्यासाठी कुठून तरी पैसा पुरवला जातो, त्यांच्यासाठी खर्च केला जातो. तसं या ओबीसी समाजाला खर्च करण्यासाठी कोणाचंही पाठबळ नाही आहे. कारण हा समाज स्वतःची भाजी भाकर सोब सोबत घेऊन भुजबळ साहेबाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. आणि असं कोणी मनामध्ये धरू नये की भुजबळ साहेबाच्या लो सभेमध्ये गर्दी कमी आहे. लोकांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये भरलेलं आहे की भुजबळ साहेब भुजबळ साहेब काही केल्याने लोकांच्या मनातून बाहेर निघायला तयार नाही. म्हणून अगदी कोणीही मनामध्ये शंका घेऊ नये. येणारा काळ नक्कीच समोरच्याला दाखवून देईल की जो ओबीसी समाज हा भुजबळ साहेबाच्या पाठीमागं आहे की अन्य कोणाच्या पाठीमागं आहे. म्हणून मनामध्ये शंका काढून टाकावी. येणारा दोन हजार चोवीस आहे हे नक्कीच दाखवून देईल की आज भुजबळ साहेब नक्कीच मुख्यमंत्री होतील, यात कसल्या प्रकारची शंका नाही.
येणाऱ्या दोन हजार चोवीसला नक्कीच हा ओबीसी समाज जागृत झालेला आहे हे त्यावेळेस लक्षात येईल. आज जरी तुम्हाला विखुरलेला दिसत असेल, परंतु हा जो ओबीसी समाज आहे हा विखुरलेला नाही, हे दिसताना तुम्हाला विखुरलेला दिसतोय, कारण हा गरीब समाज आहे, यांना काम धंदा केल्याशिवाय खायला मिळत नाही, म्हणून हाच तुम्हाला विखुरलेला दिसतोय. म्हणून मनातली शंका काढून टाका की भुजबळ साहेबाच्या पाठीमागे समाज नाही, समाज नक्कीच दिसेल. दोन हजार चोवीसला प्रत्येकाच्या लक्षात की समाज किती पाठीमागे आहे भुजबळ साहेबांच्या.